कित्येक मुलांचे अनेक कन्फ्युजन आहे. तर काही मुलं काय विचारतात की तुम्ही CET लेवलला घेणार का JEE लेवलला घेणार का बोर्ड लेवलला घेणार. मी तुम्हाला हे स्पष्ट सांगतो की ह्या सगळ्या लेवल हे शिकवण्याच्या पद्धतीने आहेत, ही परीक्षा पद्धती आहे. सिलेबस एकच आहे, सिलेबस वेगळा नाही. फक्त एकाच सिलेबसवर जर का एक क्वेश्चन विचारला आणि तो आपण डिटेलमध्ये सॉल्व्ह केला तर ते बोर्डचा प्रॉब्लेम झाला. तोच क्वेश्चन थोडंसं कमी लेवलचा असेल आणि तो ऑब्जेक्टिव्ह असेल तर तो CET लेवलचा झाला, आणि तोच क्वेश्चन जर का थोडं स्टँडर्ड झाला की तो JEE लेवलचा झाला. ही म्हणजे परीक्षेची पद्धती जर बदलली तर शिकवण्याच्या पद्धतीमध्ये बदल काही होत नाही. हे तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या की कित्येक मुलांच्या बाबतीत डाऊट आहेत की हे काही मुलं काय म्हणतात की हे ॲडव्हान्स लेवल आहे, हे मेन्सची लेवल आहे, हे CETची लेवल आहे, हे बोर्डची लेवल, हे टप्पे आहेत. जसं आता एका पुस्तकामध्ये चार प्रकारचे क्वेश्चन असतात, ABCD, तर तसं असतं हे या ठिकाणी. आता ABCD हे जे क्वेश्चन्स आहेत हे टेक्स्टबुकमध्ये असतातच, ABCD चार लेवलचे, फक्त ते सब्जेक्टिव्ह असतात. जर ए आणि बी लेवलच्या क्वेश्चन पासून ऑब्जेक्टिव्ह बनवलं तर ते CETचं झालं, आणि सी आणि डी लेवलच्या क्वेश्चन पासून ऑब्जेक्टिव्ह बनवलं तर ते JEEचं झालं. इतका जर फरक सोडला तर असं फार वेगळं काही नाही. समजा त्याला आपण ॲडव्हान्समध्ये कन्वर्ट केलं, त्या ॲडव्हान्समध्ये काय करतात, तीच क्वेश्चन असतात बोर्डच्या बुकमधलेच असतात, फक्त त्याला मॅट्रिक्स मॅच किंवा फिल इन the blanks किंवा पेअर मॅच करणे असं काहीतरी पॅटर्न बदलला की तो क्वेश्चन ॲडव्हान्स होतो. त्याच क्वेश्चनमध्ये थोडंसं एक दोन कन्सेप्ट एकत्र केले की तो क्वेश्चन JEE मेन्सचा होतो, आणि त्याच्यात जर कमी ट्विस्ट असेल, एखादी दुसरी कन्सेप्ट असेल समजा, तर तो CETचा क्वेश्चन होतो. म्हणजे ॲज सच जर आपण बघायला गेलो तर हे सगळे एकच आहे, फक्त त्याचे लेवल वेगळे आहेत. एक फर्स्ट लेवल आहे, एक सेकंड आहे, एक थर्ड आहे, एक फोर्थ आहे. म्हणजे थोडक्यात मला काय म्हणायचं की समजा एखादा मुलगा आहे तो त्याच्यामध्ये आपण जर का असे दोन पॅटर्न केले, बोर्ड आणि ऑब्जेक्टिव्ह, म्हणजे मेन काय की तुमचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसचे दोन पार्ट होतात, एक सब्जेक्टिव्ह आणि दुसरा ऑब्जेक्टिव्ह. सब्जेक्टिव्ह जे एक असते त्याच्यामध्ये चार टाईपचे क्वेश्चन असतात, ABCD. त्या ए आणि बी लेवलचे जे क्वेश्चन असतात सब्जेक्टिव्ह मधले, तर त्याच्यापासून CET लेवलचे ऑब्जेक्टिव्ह बनतात, आणि सी आणि डी लेवलचे जे क्वेश्चन्स असतात त्या ठिकाणी, तर त्याच्यापासून काय होतात, JEE मेन्सचे ऑब्जेक्टिव्ह बनतात. आणि त्याच्यात मग ABCD चारपैकी कुठले असणार त्या क्वेश्चन, 3-4 क्वेश्चन एकत्र केले, प्रत्येकाचे ऑप्शन वेगळे दिले. एक एचा पण क्वेश्चन असतो, तो बीचा पण असतो, त्याला फिल इन ब्लँक्समध्ये कन्वर्ट केलं, मॅट्रिक्स मॅचमध्ये कन्वर्ट केलं, पेअर्समध्ये कन्वर्ट केलं, पॅराग्राफ क्वेश्चन केला की तोच क्वेश्चन ॲडव्हान्स होतो. म्हणजे ॲडव्हान्समध्ये फक्त काय होतं, पेपरचा क्वेश्चन पेपरचा जो पॅटर्न आहे तो कम्प्लिटली चेंज होतो. इव्हन म्हणजे तसं बघायला गेलं तर आपण जर कम्पेअर केलं जेईई मेन्स आणि ॲडव्हान्स, तर त्याच्यामध्ये ॲडव्हान्स चे क्वेश्चन सोपे असतात, पण ते प्रश्न विचारण्याची पद्धत खूप वेगळी असते, जी की आपण इकडे नाही बघत, सीईटी जेईई मध्ये नसते. सीईटी जेईई मधला क्वेश्चन विचारण्याचा पॅटर्न सेम आहे, फक्त जेईई मध्ये काय आहे की क्वेश्चनची जी लेवल आहे ती हाय आहे थोडीशी, आणि सीईटी मध्ये क्वेश्चनची लेवल सिम्पल आहे येते थोडीशी, म्हणजे ए बी त्यातल्या त्यात सी लेवल थोडक्यात कमीत कमी. पण जेईई मेन्समध्ये मात्र ए बी लेवलचे क्वेश्चन विचारलेच जात नाहीत, फक्त सी आणि डी लेवलचेच क्वेश्चन या ठिकाणी विचारले जातात. म्हणजे हे असे काही छोटे मोठे फरक आहेत, हे जर का तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला ते अवघड जाणार नाही. ते.